नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळचा निलाव आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. आवक तीन हारी झालेले आहेत. चला तर बघूया आजचे बाजारभाव. मीडियम क्वालिटी आहेत, कलरमध्ये क्वालिटी. काका, काय भाव गेल कांदे?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. कुठला कांदा?
नादी.
नादी वीरगाव. तेराशे ऐंशी रुपये गेलेले आहेत. कोणतं आहे बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. प्रशांतचं बियाणं आहे. तेराशे ऐंशी. टोकन दाखवा ना, भावपट्टी. तेराशे ऐंशी रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता, तेराशे ऐंशी. साठ ते पासष्ट साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव गेले?
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न. कुठला कांदा कुठला आहे?
कांदा शिवराईचा आहे.
शिवराई.
शिवराई वायदा शिवराई.
वैजापूर शिवराई. तेराशे पंचावन्न.
तेराशे पंचावन्न रुपये.
तेराशे पंचावन्न रुपये गेला. अं, हे बियाणं कोणतं आहे?
बियाणं पंचगंगाचं आहे, royal king.
Panchganga Royal king. Panchganga royal किंगचं बियाणं आहे. मीडियम गोल्ड आहेत, कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची.
बोला साहेब.
काय भाव गेले?
अकरा अकरा.
अकराशे अकरा रुपये.
अकराशे अकरा.
ओके. पंचावन्न साठ साईज आहेत, डबल पत्ती क्वा माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव गेले?
अकरा
अकराशे सत्तर. अकराशे सत्तर रुपये गेलेत. माल बघू शकता, अकराशे एकोणसत्तर रुपये गेलेत. डबल पत्ती माल आहेत, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव गेले दादा? ओ दादा, भाव काय गेले?
अकरा पन्नास.
अकराशे पन्नास. अकराशे पन्नास रुपये गेलेले आहेत. कलरमध्ये मीडियम क्वालिटा, क्वालिटी बघू शकता मालाची. भाव काय गेले?
येईन माग
मीडियम गोल्ड आहेत.
अकरा बावीस.
अकराशे बावीस. काय भाव गेले? बाराशे. पंचावन्न ते साठ साईज आहेत, डबल पत्तीमध्ये कलर आहे. क्वालिटी बघू शकता मला. भाव काय गेले?
बाराशे.
बाराशे. बाराशे रुपये गेलेत. बिस्किट कलरमध्ये गोल्टी मिक्स आहेत. साठपर्यंत साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव गेले? नऊशे. काय भाव गेले आज?
बाराशे पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी. क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये चमक आहे मालाला. काय भाव गेले?
बाराशे पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी. बाराशे पंच्याऐंशी रुपये गेले. टोकन दाखवा ना, भावपट्टी. क्वालिटी बघू शकता मालाची. बाराशे पंच्याऐंशी रुपये गेले.
पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. कलर आहे मालाला. हे का भाव गेला दादा?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा? अकराशे रुपये गेले. पंचावन्न ते पासष्ट साईज पर्यंत माल आहे. डबल पत्तीमध्ये कलर आहेत. क्वालिटी बघू शकता. हे का भाव गेला दादा?
हे अकराशे पस्तीस रुपये.
अकराशे पस्तीस.
हा.
अकराशे पस्तीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बघू शकता माल. हे का भाव गेले?
अकराशे अकराशे बावीस.
हां, अकराशे बावीस. कुठला कांदा?
तिळवणीचं.
तिळवणी. अकराशे बावीस रुपये गेलेत. मीडियम गोल्ड आहेत. गोल्टी मिक्स आहे बिस्किट कलरमध्ये. दादा हे भाव का गेले?
नऊ पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर. नऊशे पंच्याहत्तर गेलेत. गोल्टी मिक्स आहे. नऊशे पंच्याहत्तर. मीडियम गोल्ड आहेत.
कुठं आला का?
समक आहे मालाला. हे का भाव गेले?
अकराशे चौसष्ट.
अकराशे चौसष्ट. अकराशे चौसष्ट रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. हे का भाव गेला दादा? हां, अकराशे चौऱ्याहत्तर. अकराशे चौऱ्याहत्तर रुपये गेले. सोपड्यामध्ये, डागीमध्ये. हे का भाव गेले? साडेचारशे. गोल्टी मिक्स आहे. मीडियम गोल्ड आहेत. गोल्टी मिक्स आहे. हे का भाव गेला दादा?
अकराशे रुपये.
अकराशे.
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेले. पंचावन्न ते साठ साईज आहेत. डबल पत्ती आहेत कलरमध्ये. हे का भाव गेले?
अकराशे.
अकराशे. अकराशे रुपये गेले. साठ ते पासष्ट साईज आहेत डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची.
बाराशे पंच्याहत्तर.
हे का भाव गेले?
बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. मीडियम गोल्ड आहे तिकडं. सोपडा मिक्स आहे. हे का भाव गेला दादा?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर. नऊशे पंच्याहत्तर रुपये गेलेत. पंचावन्न ते साठ साईज आहेत कलरमध्ये. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा भाव का गेले?
बाराशे सोळा.
बारा सोळा. बाराशे सोळा रुपये गेलं. कुठला कांदा?
कडगाव.
उकडगावचं आहे ना.
उक्कडगाव. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
येलोरा.
येलोरा. बाराशे सोळा रुपये गेले. सत्तर ते पंच्याहत्तर साईज आहेत. डबल पत्ती कलर आहे. समक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा भाव का गेले आज? का भाव गेले कांदे?
पट्टी भावपट्टी बघून सांगा. टोकन दुसरं आहे.
काहीतरी चौदाशे अठ्ठावीस, हा चौदाशे अठ्ठावीस गेले.
चौदाशे चौदाशे अठ्ठावीस रुपये गेलेत.
अठ्ठावीस.
नंबर एक गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. कस काय माल अजून खराब वगैरे काही?
हा, खराब होऊ राहिला.
खराब होऊ राहिला का? किती अजून शिल्लक, किती माल?
अजून सत्तर ऐंशी क्विंटल आहे.
सत्तर ऐंशी क्विंटल आहे का? कुठले? उक्कडगाव. चौदाशे अठ्ठावीस, चौदाशे अठ्ठावीस रुपये गेलेत. बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती. दादा, काय भाव गेले कांदे? काय भाव गेले? अकराशे पाच.